विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होत आहे. या मतदान प्रक्रियेसाठीची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. आज सकाळी मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन आणि अन्य साहित्य पोहोचवण्याची प्रक्रिया पार पडली. हे साहित्य घेऊन जाण्यासाठी वितरण केंद्रावर प्रचंड गर्दी झाली होती.
विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होत आहे. शहरातील सेंट फ्रान्सिस स्कूलच्या मैदानावर पूर्व मतदारसंघासाठी साहित्याचं वाटप जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. साहित्य घेऊन जाण्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासूनच मतदान प्रक्रियेतील सहभागी शासकीय अधिकारी, पोलीस, होमगार्ड यांची मोठी गर्दी झाली होती. मंडप घालून विधानसभा मतदारसंघ निहाय कक्ष स्थापन करण्यात आले होते. साहित्य घेऊन तिथून कोणत्या मतदार केंद्रावर जायचे आहे हे सांगितले जात होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी हिरवा झेंडा दाखवून मतदान साहित्य घेऊन जाणारी पहिली गाडी रवाना झाली. तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांचा गोंधळ होऊ नये यासाठी बाहेर मोठा फलक लावून त्यावर कोणत्या मतदान केंद्रावर कोणते वाहन जाणार आहे, त्या वाहनाचा क्रमांक, चालक, संबंधित अधिकारी यांचा संपर्क क्रमांक देण्यात आला होता. यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांना फारशी कसरत करावी लागली नाही.